पोळीचा चुरमा तयार झालेला आहे. नमस्कार, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. आर्याची स्कूलची व्हॅन यायची आहे, तिची स्कूलची व्हॅनची वाट पाहत आहे. तर स्कूलला वगैरे तिला सोडल्यानंतर मग मला बाकीच्या कामाची आवरावर करायची आहे. जोपर्यंत मी आईकडे आहे पहा तोपर्यंत तुम्हाला आईच्या वेगवेगळ्या हातच्या ज्या रेसिपी आहेत त्या शेअर करणार आहे. तुम्हाला बोलत बोलत आर्याकडे लक्ष देत आहे, कारण तिची स्कूलची व्हॅन जी आहे ना ती येणार आहे. गेटमध्ये बसलेली आहे तिच्या स्कूलची व्हॅनची वाट पाहत. तर बघूया आता कधी येते स्कूलची व्हॅन. सकाळी आंघोळ वगैरे केलेलं होतं, तसंच फटाफट केस काही आवरलेले नाही, केस वगैरे आवरून वगैरे घ्यायचे आहेत. आर्याचं स्कूल दुपारचं आहे आणि आता आर्या चालली आहे दुपारच्या स्कूलला. टिफिन वगैरे घेतलेला आहे. आर्या इकडे बाय, जा स्कूलला, नीट जा, बाय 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 जा. दररोज पप्पा सकाळी फिरायला जातात, येता येता फ्रेश ज्या ताज्या भाज्या आहेत ना त्या घेऊन येतात. तर त्यांनी आज आणलेला आहे बघा ढोबळी मिरची आणि भरपूर असे लिंबू. या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मात्र दोन ते तीन दिवस पूर्वी आणलेल्या होत्या. आणि बघा हा जो लिंबू आहे ना याचं करणार आहे आई लिंबाचं लोणचं. मुलांना लोणचं फार आवडायला लागलेलं आहे. या भरणीतलं जे लोणचं आहे ते थोडंच आहे आणि छान लागायला लागले मुरल्यामुळं. आता दुसरं बनवणार आहे. पडलेलं आहे तर हरभऱ्याची जी भाजी आहे ती आणलेली होती पप्पांनी, असं उन्हामध्ये वाळवले. याच्या दोन प्रकारच्या भाज्या करता येतात, एक येते गरगट्टा भाजी आणि आपली साधी आपण मेथीची जशी करतो ना शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तशी. मला तर शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून केलेली आवडते, भाकरी भाजी छान लागते. यांनी बागेतले झेंडूचे फुलं आणलेले आहेत आणि जे काही स्वास्तिकचे आहेत ते मात्र शेजारी झाड आहे तिथून आणलेले आहे. भरपूर झेंडूची फुलं आलेली आहेत. आजची देवपूजा करायची आहे आणि या ठिकाणी पण फुलं जी आहेत ती आणलेली आहेत सकाळसाठी. तर दोन प्रकारचे जास्वंद आहे, त्याच्यामध्ये पिंक कलरचं आहे, खूप सुंदर असं फुलं आहे आणि एक आहे लाल.
गणपती बाप्पासाठी हे लाल रंगचं फूल खूप सुंदर आहे, छान आलेली आहेत. आणि बाकीची जी आहेत ती सगळी स्वास्तिकची फुलं आहेत. फुलं असतील तर बघा पूजा छान होते. नारियाला पण नाद आहे फुलं वगैरे आणायचा, आणून देत असते. पोळीचा चुरमा बनवत आहे या ठिकाणी. टाकलेला आहे कांदा, बारीक मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे.
आज सकाळच्या नाश्त्यामध्ये ना पोळीचा जो चुरमा आहे तो बनवत आहे. संध्याकाळच्या ज्या चपात्या आहेत त्या उरलेल्या होत्या, म्हटलं की आज पोळीचा जो चुरमा आहे तो नाश्त्यामध्ये बनव. याच्यामध्ये बघा भरपूर बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकायचा आहे, शेंगदाणे टाकायचे आहेत, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि बघा या पोळीच्या चुरम्यावरती ना थोडासा पाण्याचा शिपका जो आहे तो मारायचा आहे. यामुळे काय होतं की जे पोळीचे तुकडे आहेत ते छान शिजले जातात, वाफले जातात. दणदणीत अशी प्लेट झाकून याला वाफ जी आहे ती आणायची आहे. बघा याच्यावरती तुम्ही दही वगैरे जर टाकून खाल्लात तर चवीला खूप छान लागतं आणि सकाळचा जो नाश्ता आहे तो देखील तयार होतो. मला हे पोळीचा चुरमा फार फार आवडतो. गावाकडे वगैरे गेल्यानंतर ना हा पोळीचा जो चुरमा आहे तो मी नक्कीच करायला सांगते. भरपूर अशी याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकायची आहे आणि त्यानंतर हा पोळीचा चुरमा बघा खायला तयार होतो. कमी वेळेत झटपट असा हा सकाळचा नाश्ता जो आहे ना तो तयार होतो, फारच कमी वेळ लागतं. आणि भाकरी जी आहे ती देखील या ठिकाणी भाजत आहे.
चपाती जी आहे ती या ठिकाणी होत आहे. भेंडीची भाजी जी आहे ती झालेली आहे. जेवण वगैरे करायचं आहे.
नेहमीप्रमाणे बघा सकाळचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आई ना लागली स्वयंपाकाच्या तयारीला लागते, त्यामुळे सगळ्यांना वेळेच्या आत जेवायला भेटतं. तर आता साधारण दुपारचे दीड ते दोन वाजलेले आहेत. या वेळेत घरातील सगळेजण जेवण वगैरे करून घेतात. तर बघू शकताय झणझणीत गरमागरम अशी भेंडीची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, लिंबाचं लोणचं आणि जवसाची चटणी. तर घरामध्ये नेहमी जवसाची चटणी, कारळाची चटणी आणि शेंगदाण्याची जी चटणी आहे ती आई बनवून ठेवत असते. तर या ठिकाणी गरमागरम चपाती जी आहे ती घेतलेली आहे. ज्यांना चपात्या आवडतात त्यांच्यासाठी चपाती आहे.
तसं जेवण जे आहे ते करायचं आहे. या ठिकाणी गार्डन आहे. वाव, मस्त असे पालक गार्डनमध्ये बघू शकताय. हिरवीगार अशी पालक आलेली आहे. या ठिकाणी पण काही पालक जी आहे ती येत आहे. असं मस्त असं जेवायला छान वाटतं उन्हामध्ये. एक चपाती खाल्ली आहे, आता भाकरी खायची आहे. भाकरी छान लागती, कडक कडक अशी मस्त भाकरी झालेली आहे. जे आहे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे.
मस्त अशी ज्वारीची भाकरी. चालू करायचं आहे जेवण.
जेवण झाल्यानंतर बघा घरच्या घरी आईने खाण्यासाठी मुखवास जो आहे तो बनवलेला आहे. याच्यामध्ये भाजून घेतलेले जवस आहे, तीळ आहे, सोप आहे, थोडंसं मीठ जे आहे ते टाकलेलं आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी बघा आई मेथीची भाजी आणि मसुरीची जी डाळ आहे ना ती बनवत आहे. मसुरीची डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर फोडणी करायची आहे. ही जी फोडणी आहे ती करपलेली होती, त्यानंतर दुसरी फोडणी केलेली होती. तर मसुरीची डाळ आणि मेथीची भाजी खूप छान लागते आणि याच्याबरोबर गरमागरम भाकरी. तर संध्याकाळचं जेवण जे आहे ते अगदी आज सिंपल असं आहे. झटपट ही मसूर मेथी जी आहे ती तयार होते आणि चवीला खूप छान लागते, घरात सगळ्यांना आवडते बघा. आणि आता हिवाळा आहे त्यामुळे रोज मेथी घरात येत आहे आणि रोज मेथीची भाजी जी आहे ती घरात होत आहे. कधी मूग डाळ मेथीची भाजी, कधी मसूर डाळ, कधी वरण. तर गरमागरम भाकऱ्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत.
दिवस मावळायचा टायमिंग आहे. दिवस मावळायच्या टायमिंगच्या आधीच आज आईनं स्वयंपाक केलेला होता. संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तो लवकर झालेला आहे. बाहेर चालू आहे मुलांचं खेळणं, त्यामुळे बराचसा आवाज येत आहे. या ठिकाणी पोरांचं खेळणं चालू आहे. खूप मस्त असं झाड आलेलं आहे, बघू शकता. संध्याकाळी देखील खूप छान पानं वाटतात त्याची. कढीपत्ता देखील मस्त आलेला आहे. थोडा याच्यावरती नाही, हा रोग नाही, माती लागलेली आहे याच्यावरती. बरीचशी झाडं जी आहेत ती लावलेली आहेत. तुळशी पूजेचं बघा झाडाला लावलेली वस्त्रमाळा अशीच आहे. तर नंतर तुम्हाला मी आईच्या घरातील जी काही झाडं आहेत त्याचं टूर देणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.